Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील लिमडावाडीत विकासाला गती, रस्ता व गटार बांधकामाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात. परिसरातील महिलांच्या हस्ते पूजन व श्रीफळ फोडून करण्यात आला रस्ता व गटार कामाचा शुभारंभ. नवापूर शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील लिमडावाडी परिसरात दीर्घकाळ प्रलंबित असलेला रस्ता काँक्रिटीकरण आणि गटार लाईन बांधकामाच्या कामाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात झाला. मंजूबेन अग्रवाल व राखी दर्जी यांच्या हस्ते पूजन व श्रीफळ फोडून कामाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. कामासाठी नवापूर मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी जिल्हा नियोजन विभागातून आवश्यक विकास निधी मंजूर करून दिलाय. या कामाचे भूमिपूजन नुकतेच आमदार नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले होते, तर आज या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेविका मंगला सैन, सामाजिक कार्यकर्ते विजय सैन तसेच परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेविका मंगला सैन यांनी यावेळी बोलताना सांगितले की मागील पाच वर्षात आम्ही राजकारण नव्हे तर प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा ठेवून काम केले आहे. तसेच त्यांनी आमदार शिरीषकुमार नाईक यांचे मनपूर्वक आभार मानत आगामी काळातही आपल्या प्रभागातील विकास कामे वेगाने पूर्ण व्हावी त्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहणार आहोत असे सांगितले. या शुभारंभामुळे लिमडावाडी परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून अनेक वर्षापासूनची मागणी आता पूर्णत्वास जात असल्याची भावना व्यक्त करण्यात येत आहे.
मी मंगला विजय सेन, नगर माजी नगरसेविका. आम्ही अ, पाच वर्षात जे काम अ, क- व पाच वर्षात जे वचन दिलं होतं कामाचं ते आम्ही करून दाखवलेलं आहे आणि आत्ता पण अ, रोडाचं काम चालू आहे आणि शि दादांनी शिरीष दादांनी चार दिवस पहिले उद्घाटन केलं होतं, ते आता आज काम पूर्ण अ, काम चालू कर शुभारंभ करत आहोत.